कल्पना करा, गावातल्या कुठल्याही सरकारी कामासाठी आता तालुक्याला किंवा जिल्ह्याला हेलपाटे मारायची गरजच नाही. सगळं काही गावातल्या गावातच होईल. कसं वाटेल? हे स्वप्न नाही, तर हे प्रत्यक्षात आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक जबरदस्त अभियान सुरू केलंय. चला, आज तेच सविस्तरपणे समजून घेऊया.
आणि हाच प्रश्न या संपूर्ण अभियानाच्या केंद्रस्थानी आहे. पण इथे समृद्धीचा अर्थ फक्त पैसा नाहीये, हे लक्षात घ्यायला हवं. समृद्धी म्हणजे काय? तर उत्तम आरोग्य, सहज मिळणाऱ्या सुविधा, एक सुरक्षित वातावरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनात लोकांचा थेट सहभाग. थोडक्यात, खरंखुरं ईज ऑफ लिव्हिंग.
तर या अभियानाचं नाव आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. 2025च्या उत्तरार्धात हे सुरू झालंय आणि याचा उद्देश अगदी स्पष्ट आहे, आपलं ग्रामीण प्रशासन अधिक पारदर्शक, लोकांप्रती उत्तरदायी आणि एकदम सहज उपलब्ध करून देणं.
आता जरा या तारखा पाहूया. यावरून आपल्याला या अभियानाची गती लक्षात येईल. बघा, ऑगस्टमध्ये घोषणा होते, सप्टेंबरमध्ये लगेच कामाला सुरुवात आणि वर्षाच्या आत एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण करण्याचं ध्येय ठेवलं गेलंय. म्हणजे कामाला किती प्रचंड वेग दिला आहे हे यावरून स्पष्ट होतं.
पण एक प्रश्न पडतो की या अभियानाची गरजच का पडली असेल? म्हणजेच सरकार यातून नक्की कोणत्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतंय?
या एका वाक्यात खरं तर सगळं सार आलंय. याचा अर्थ योजना आता फक्त कागदावर राहणार नाहीत, तर प्रत्येक गावात शुद्ध पिण्याचं पाणी पोचेल, रस्ते चांगले होतील आणि लोकांना सरकारी कामांसाठी हेलपाटे मारावे लागणार नाहीत याची खात्री केली जाईल.
ही उद्दिष्टे म्हणजे या अभियानाचा जणू काही पायाच आहेत. स्थानिक सरकार अधिक कार्यक्षम व्हावं हे तर आहेच, पण त्यासोबतच पंचायतीमध्ये एक निरोगी स्पर्धा लागावी, जेणेकरून चांगल्या कामाला प्रोत्साहन मिळेल. प्रत्येक योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावी आणि सेवांसाठी लोकांना वणवण करावी लागू नये, हा यामागचा खरा विचार आहे.
चला, आता हे अभियान प्रत्यक्षात जमिनीवर कसं काम करेल हे पाहूया. या अभियानाची संपूर्ण रचना काही मूलभूत घटकांवर उभी आहे.
अगदी बरोबर. हे संपूर्ण अभियान तब्बल 7 मजबूत स्तंभांवर आधारलेलं आहे.
तर हे आहेत ते 7 स्तंभ, जे या संपूर्ण अभियानाचा आत्मा आहेत. गावांच्या विकासाच्या प्रत्येक पैलूला हे स्पर्श करतात. आज आपण यातल्या पहिल्या आणि खरं सांगायचं तर सर्वात महत्त्वाच्या स्तंभावर बोलणार आहोत, आणि तो म्हणजे सुशासन. का महत्त्वाचा? कारण चांगल्या प्रशासनाशिवाय दुसरा कुठलाही बदल टिकूच शकत नाही. तोच तर सगळ्याचा पाया आहे.
सुशासन म्हणजेच गुड गव्हर्नन्स. ह्या पहिल्या स्तंभात स्थानिक प्रशासनाला आणखी लोकाभिमुख म्हणजेच लोकांच्या सोयीचं कसं बनवलं जाईल हे आपण आता सविस्तरपणे पाहूया.
सुशासन म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडू शकतो. तर सोप्या भाषेत सांगायचं तर असं प्रशासन जे पारदर्शक आहे, लोकांच्या समस्या ऐकून घेतं, त्यांना प्रतिसाद देतं आणि सरकारी सेवा नागरिकांपर्यंत जलद आणि सोप्या पद्धतीने पोहोचवतं.
आता जरा आकड्यांवर नजर टाकूया, म्हणजे हा बदल किती मोठा आहे याचा अंदाज येईल. तब्बल 27 वेगवेगळे सरकारी विभाग आणि त्यांच्या 592 सेवा, हो, 592 सेवा आता थेट गावात ऑनलाईन उपलब्ध होणार आहेत. याचा सरळ अर्थ काय? तर छोट्या मोठ्या कामांसाठी तालुक्याला मारावे लागणारे हेलपाटे आता बंद.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे या सगळ्या सेवा एकाच ठिकाणी मिळणार आहेत, गावातील आपले सरकार सेवा केंद्रात. म्हणजे जन्म मृत्यूच्या दाखल्यांपासून ते अगदी जमिनीच्या कागदपत्रांपर्यंत सगळं काही आता एकाच छताखाली.
सुशासनाची दोन महत्वाची तत्व आहेत, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. आता प्रत्येक गावाची स्वतःची वेबसाईट असणार आहे, त्यामुळे सगळी माहिती लोकांना सहज उपलब्ध होईल आणि सोबतच लोकांच्या तक्रारी वेळेत सोडवण्यासाठी एक विशेष प्रणाली असेल, ज्यामुळे प्रशासन अधिक जबाबदार बनेल.
पण हे अभियान फक्त डिजिटल सेवांपुरतं मर्यादित नाहीये. गावात सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे लावले जातील, पात्र लोकांना आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड दिलं जाईल आणि दिव्यांग व्यक्तींना त्यांचे ओळखपत्र मिळतील. म्हणजे प्रत्यक्ष मदतही केली जाणार आहे.
ठीक आहे, या सगळ्या योजना छान आहेत, धोरणं चांगली आहेत, पण या सगळ्याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होणार आहे? चला ते पाहूया.
हा तक्ता सगळं काही स्पष्ट करतो. ऑनलाईन सेवांमुळे वेळ आणि पैशांची थेट बचत होईल. गावाच्या वेबसाईटमुळे माहितीसाठी कोणावर अवलंबून राहावं लागणार नाही. आयुष्यमान कार्डमुळे आरोग्याची चिंता मिटेल आणि तक्रार निवारण प्रणालीमुळे आपला आवाज ऐकला जाईल याची खात्री मिळेल.
थोडक्यात सांगायचं झालं तर हे अभियान म्हणजे सरकारी धोरणांना फक्त कागदावर न ठेवता त्यांना थेट गावाच्या प्रगतीमध्ये बदलण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
पण सगळ्यात मोठा प्रश्न हा उरतोच की तंत्रज्ञान आणि प्रशासन यांची ही जोड खरोखरच ग्रामीण महाराष्ट्राचं जीवनमान बदलू शकेल का? याचं उत्तर तर अर्थातच येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की, त्या दिशेने उचललेलं हे खूप मोठं आणि निश्चितच एक आशादायी पाऊल आहे.